आणि बातमी नांदेडमधनं आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यानं जिवंत समाधी घेण्यासाठी खड्डा खोदलाय. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी येथील ही घटना आहे. शेतकरी शंकर जाधव पाटील असं या शेतकऱ्याचं नाव आहे. पाहूयात शंकर जाधव नेमकं काय म्हणतायत.
अ, माझं नाव शंकर बापूराव जाधव पाटील हाळी, मी इथला शेतकरी आहे. मागील अ, ऑगस्टमध्ये मी माझ्या आठ नऊ मागण्यासाठी आमरण उपोषण केलं होतं. त्या आमरण उपोषणाला शासनाने हातोमातूर जबाब देऊन मला थांबवलं, पुढे इलेक्शन आहेत वगैरे म्हणून. त्यानंतर पण आजपर्यंत सुद्धा सहा महिने झाले तरी माझ्या कुठल्याही मागणीबद्दल अ, मार्ग काढलेले नाहीत. म्हणून मी पुन्हा तीस तारखेपासून पावड्या दिवसापासून आमरण उपोषण किंवा अ, जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेऊन शासनाला तसं निवेदन दिलेलं आहे. आज अ, निवेदन देऊन वीस दिवस झाले तरी सुद्धा त्यांनी काही मला उत्तर दिलेलं नाही शासनाने. म्हणून मी ज- जिवंत समाधी घेण्याचा माझ्या शेतामध्ये खड्डा कांदून तिथे बसलेलो आहे. तर शासनाने सध्या सुद्धा आता सुद्धा मला सध्या आम्हाला अडचणी आहेत, सण आहेत, उत्सव आहेत, तुम्ही गडबड करू नका, थोडे चार दिवस वेळ द्या, आठ दिवस वेळ द्या, पंधरा दिवस वेळ द्या असं म्हणत आहेत. त्या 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 अनुषंगाने मी त्यांना तीन दिवसाचा वेळ दिलेला आहे की बाबा तीन दिवसापर्यंत तुम्ही काहीतरी मार्ग काढा, नाहीतर मी तीन तारखेला जिवंत समाधी घेण्याचा निश्चित ठरवलं आहे असं त्यांना संकल्पना दिलेली आहे. तर माझ्या मागण्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी तीन लाखापर्यंत कर्ज अ, शे- अ, कर्ज मंजुरी द्या, अ, कर्जमाफी द्या असे पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, श्रावणबाळ योजनेमध्ये अ, उत्पन्नाची मर्यादा दोन लाखापर्यंत द्या अशी माझी मागणी आहे. जी की श्रावणबाळ योजनेमध्ये मागील जी उत्पन्नाची अट आहे फक्त एकवीस हजार आहे आणि ती एकवीस हजार ही अट फार वर्षापासून आहे, पस्तीस वर्षापासून आहे. त्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, त्यामुळे ती अट अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतरची मागणी आहे, मुलांना जर मुलींना जसं उच्च शिक्षणामध्ये फी सवलत दिली आहे शासनाने, तशीच सवलत मुलांना सुद्धा देण्यात यावी. त्यानंतर हाळी ते माळेगाव बेमरा रस्ता हा जवळपास आठ ते नऊ किलोमीटर रस्ता आहे. त्यासाठी अशोकराव चव्हाणच्या मागे पाटबंधारे मंत्री असताना सात कोटी निधी मंजूर झालेला आहे, तरी पण अद्यापर्यंत तो रस्ता करण्यात आलेला नाही. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम चाललेला आहे. मागील तेवीस चोवीसचा कापूस सोयाबीनचा जो शासनाने जो हे केलेला आहे, तो हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचं, ते अद्यापर्यंत भरपूर लोकांना मिळालेलं नाही. तेवीस चोवीसचा पीक विमा सुद्धा बऱ्याच लोकांना अद्यापर्यंत मिळालेला नाही आणि सध्याचा यावर्षीचा खरीप विमा चोवीस पंचवीसचा अद्यापर्यंत मिळालेला नाही, जे की आता पाडवा सण होऊन गेलेला आहे. खरं तर हा विमा यावर्षीच्या अगोदरच मिळायला पाहिजे होता, पण तो अजून मिळालेला नाही. आणि लाडक्या बहीण यासाठी शासनाने एकवीसशे रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे इलेक्शनमध्ये, पण अजून द्यायचं टाळाटाळ करत आहेत. आणि श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजना यातील लोकांना सुद्धा एकवीसशे रुपये अनुदान देण्यात यावं, ही सुद्धा त्यामधली एक मागणी आमची आहे. असे एक नऊ मागण्या आमचे शासनाकडे आहेत. त्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात अशी माझी इच्छा आहे. अन्यथा मी तीन अं, एप- तीन मार्च तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला माझ्या शेतामध्ये इथे जिवंत समाधी घेण्याचा निर्णय पक्का घेतलेला आहे.
आपल्या जीवन समाधी आंदोलनाला ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. काय?
हा, संपूर्ण ग्रामस्थांचा मला पाठिंबा आहे. तसं तर सर्व लोकांचे माझ्याकडे ग्रामस्थांचे सह्या आहेत. एका गावचाच नाही तर इकडे जवळपास पंचक्रोशीतील सर्व गा- ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. पण ते कामाधंद्याने इतर राहतात, इथे हमेशा उपस्थित राहू शकत नाहीत. काही बर- बऱ्याच वेळा येतात, जातात आणि भेट देऊन जातात त्यांना.